उत्तरेकडील शीतलहरी कायम असल्याने राज्यात थंडीची लाट पसरली आहे. थंडीचा कडाका अधिक असल्याने अक्षरशः कापरं भरतायत. आज 12 डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात थंडीच्या लाटेची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert हवामान विभागाने दिलाय. उत्तर भारतात थंडी कमी अधिक होत असून गुरुवारी म्हणजेच काल 11 डिसेंबर रोजी पंजाबच्या आदमपूर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 4 अंश किमान तापमानाची, तर सकाळी 8:30 पर्यंतच्या 24 तासांमध्ये कर्नाटकच्या कारवार येथे देशातील उच्चांकी 35.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी 34.2 अंश तापमानाची नोंद झाली. किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली आल्यास तसंच तापमानात सरासरीच्या तुलनेत 4.5 अंशाची घट झाल्यास थंडीची लाट, तर तापमानात 6.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास तीव्र लाट आल्याचं समजलं जातं. गुरुवारी म्हणजेच काल 11 डिसेंबर रोजी धुळे, निफाड, अहिल्यानगर, परभणी, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ येथे थंडीची लाट होती. आज 12 डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि विदर्भातील वर्धा, नागपूर, गोंदिया जिल्ह्यात थंडीची लाट येण्याची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात हुडहुडी कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.